त्या दोन तीन
हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? फराळीचं खाल्लं का भावा बहिणींना? तर आपल्याला तर का भावा बहिणींना डबल स्वयंपाक करायला लागतोय. माझा यागळा, आवीचा यागळा, जीवाला नाही बरं इथं, काय करावं कळाना. परत बाकीची कामं माझ्या मागं. मग मी तर का भावा बहिणींना आज काय नुसती दोनच खाल्ले तर सीताफळं. ती बी सीताफळं चालत्यात का भावा बहिणींना मला कमेंटमध्ये सांगा बरं का. म्या खाल्ली ती पण चालत्यात म्हणत्यात माणसं फळंच आहे ते किती. मग म्या नुसती दोन सीताफळं खाल्ली ती बघा. आमच्या येणीनं येवायाने आणली होती पिंकीच्या आई वडिलाने, ते मला दिलती बघा दोन सीताफळं, ती म्या खाल्ल्यात. आणि चार पाच एवढ्या एवढ्या शेंगा तेवढंच खाल्लंय, बाद झाला आपल्याला. आता बघू संध्याकाळी काय असेल ते. तर कसं आहे भावा बहिणींनो, या आवी आज बळबळ हाकाला कामाला बघा. अरे म्हणलं काय हिंडतोय, काय फिरतोय, काय तुला कळतं बिळतंय का नाही जरा तरी.
मला काय नाही कळत.
आणि तेव्हा का त्याला लावलाय कामाला तर कितीतरी माझ्यावर चिरडाया.
काय तर काही सवय लागलं तुम्हाला ऐकतं खायची.
कसलं कसलं ऊन हाय, कसलं हे हाय. म्हणलं मग उन्हात आम्ही बी कामं केलं की. तर मला काय म्हणतो या की तुम्ही कामाला जात होता तर ऊन नव्हतं. तर म्हणलं काय मग मालक छत्री धरत होता बाई आमच्यावर, आम्ही मका ही मोडत होतो. आ म्हणतो किती ऊन लागतंय आणि किती हे होतंय आणि तुला काय आणि मला काय. तर म्हणलं मग आता मी बी उन्हात काम केलंय की मला बी माहिती आहे की काम करायचं कसं करायचं ते. मग आता एक म्हणलं मी कामाला जात नाही म्हणून मला शहाणपणा शिकवतो काय तू? हा आणि नुसता बडा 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 करतोय. आणि हा का भावा बहिणीनं काय सांगायचंय ते <coughs> सकाळच्या पारे म्या स्वयंपाक केलं, म्हणलं कामाला जाईल, डबा केला, डबा चपात्या केल्या आणि ती तसली मिरची नसती वय लंबोळी ती तळली. तर आता मी म्हणते बाया आता मस्त पाण्यात ठेवलंय बरं का भावा बहिणीनं. आपल्या घरात इतकं ही चांगलं स्वच्छता ठेवते ही तरी मुंग्याच होत्या त्या बघा कशा आणा पाण्याला, काय डोकं चालाना. मग मी काय केलं, पाण्यात ठेवल्या होत्या चपात्या आणि ती मिरची तळलेली, तर त्यातनं बी मुंग्या कशा शिरल्या कोणा ठाव बाया. म्हणलं आता आल्या तर अनेक लयच बडबड करल ते मुंग्या ही दिसल्या. तेव्हा का भावा बहिणीनं त्या मुंग्या झाडात बसली. म्हणलं त्यो जर जेवाय आला तर अनेक बडबड सडसड करत बसल आणि माझ्या मागं लागल की हे किती मुंग्या आणि कसं खायचं आणि आम्ही दमून रमून आलो आणि हे तो कामाला गेल्यावर लय दमतो. हे मला चांगलंच माहीत आहे भावा बहिणीनं. ते म्हणतात की जेवणाराची खोड वाढणाराला माहीत असते की हे किती खातंय ती. तर आता त्याची खोड मलाच माहीत आहे. आता एवढा मोठा लहानाचा मोठा केलाय ही केलाय म्हणल्यावर त्याची कशी खोड आहे कशी नाही ती भावा बहिणीनं मलाच माहिती आहे. खरा किती खोटा किती ती मलाच माहीत आहे, दुसरं नाही कोणाला काय, दुसऱ्याला माया येते त्याची. पण तो माझ्याबरोबर कसा वागतो कसा राहतो ते माझ्या मलाच माहीत आहे भावा बहिणीनं. ओलीस जरी त्याला जेवण हे जर नाही केलं ना, आपल्याला कटाळा आला की आपल्याला लई दुखणं आलं तर भावा बहिणीनं माझ्या गोळ्या संपल्या तर तुम्हाला तोंड सुजल्यावाने दिसतंय का? आपलं तोंड सुजलंय किंवा का हात बी हात हात बी हात बी सुजलेत, अशी बोटं बी सुजलेत माझी. तर मला म्हणतात की ते शुगर असल्यावर त्याने सुजत नाही, बीपीनं सुजतं. तर भावा बहिणीनं आपल्या गोळ्या संपलेल्या आहेत त्या, की आता आपल्याला गोळ्या आणायला जावं लागल. तर आता त्या मॅडम तर लय मला खवाळत्याला महिना होऊन गेलाय की त्यांनी सांगितलं होतं की दोन टायमाच्या गोळ्या शिल्लक आहे तो तोवरच यायचं. तर भावा बहिणीनं आपल्याकडं आता त्यांना द्यायला पैसा पाणी हे नको होय ना, आपल्याला दवाखान्यात जायचं म्हणल्यावर दोन हजार रुपये तर लागतात गोळ्या घ्यायच्या, परत त्यांची तपना तपासायची फी ही. तर आपल्याला आलं तर पैसे बरं का भावा बहिणींनो, पण आपल्याला ते फराळीला ह्याला सगळं गेलेलं आहे तो पैसे. मग आता त्याला मी म्हणलं आता दवाखान्याचं काय करायचं, कसं जायचं, माझ्या गोळ्या तर संपल्यात, मी तर लागले सुजाय फुगायला, आता काय करायचं. तर मला म्हणतो सूज नाही तर फुग काय बी कर, आप आपलं बघायचं. आता भावा बहिणींनो मी माझ्या लेकरांना नाही सांगायचे तर कोणाला सांगायचे व तुम्हीच सांगा. तर मला आडवं तिडवं सारखे बोलतात, मग मला लय भरपूर टेन्शन येतं की आडवं तिडवं लेकरांनी बोलल्यावर की म्हणायचं जाओ आपण परत जाव आई असं करू तसं करू, तसं कुठलं एक सुद्धा लेकरू मला म्हणा नाही हवं. मग माझ्या डोक्यात विचार वाढलं की आपण प्रामाणिकपणाने ह्यांना सांगायला लागलं की हे आपल्याला आडवण तिडवण बोलतात आणि आपल्याला खवाळत्यातच, त्यापेक्षा आपण नाही कुणाला सांगावं असं भावा बहिणीनं माझ्या जीवाला वाटतं. आणि लय जीवाला मग खाव खाव बी घेते, आणि जी जीवाला खाव खाव घेतलं का नाही की मग मला असा परिणाम होतोय. एक सुद्धा लेकरावं नीट प्रेमाने बोलावं, प्रेमाने सांगावं, आहे असं आहे तसं तसं नाही, नुसतं खवळायचं आणि खवळून बोलायचं आणि असं कावल्यावाने बोलायचं, मग लय जीवाला वाईट वाटतं भावा बहिणीनं माझ्या. असं वाटतं की काय सांगून उपयोग सांगून उपयोग नाही, आपले लेकरं असं बोलत्यात म्हणल्यावर जग तर कसं बोललं आपल्याला, जगाला तर काय आपण सांगायचं, आपली पोटचीच ऐकून घेत नाही ते ही होत नाही. तर मला काय म्हणतात, आम्ही कुणाला सांगतो का आम्हाला दुखणं बाहणं आल्यालं, कुणाला कोणी सांगायचं नाही आणि कुणाला कोणी बोलायचं नाही, स्वतः जायचं स्वतः इलाज करायचा स्वतःच बघायचं आणि आपापलं बघायचं. आम्हाला दुखणं बाहणं आल्यावर आम्ही कसं आपापलं बघतो. आता भावा बहिणीनं आहेत ही करते धरते आहेत, ह्यांना होतंय जातंय म्हणून हे आपापलं बघत्याला. आता मी पाकत चौकूनच ही झाले म्हणल्यावर मी काय वा आपापलं बघायचं आणि कशी बघायची मी सांगा ना भावा बहिणीनं तुम्ही. हां, आणि नुसता माझा राग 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 करत्यात. पण आपण काय म्हणतोय, जाऊ द्या, नको कुणाचं काय ऐकून घ्या, नको काय डोक्यात टेन्शन घ्यायला आपल्या. आपल्याला टेन्शन घेतलं की लगेच परिणाम होतोय, दुखणं वाढतंय. तर भावा बहिणींनो, आपलं एवढं आता नवरत्न धरलंय ना आपण, तर मला मस्त माणसं म्हणतात की तुला गोळ्याही चालू आहेत आणि तू काय कामाला ह्याला जाऊ नको, असल्या उन्हात ऊन लय आहे आणि मग तर लय खराबी होईल तुझी, बेकारी होईल, गोळ्या ही खाते तू म्हणल्यावर जाऊ नको कामाला. तर म्हणलं कसं असेल तसं असेल बाया, जसं देव ठेवल तसं राहायचं आपलं, की आपण सारखे भीक कुणाला मागायचं आणि कशाला कुणाचं बोलून घ्यायचं या, असं मी म्हटलं. अन् जाणार माझा मी उपास सुटल्या म्हणलं कामाला. अहो सारखं ते काय वासा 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 बोलत्यात मला भावा बहिणीनं, डोळ्याला पाणी येतं तिचं बोलायला लागले मला तर. म्हणून मला कोणाला सांगू वाटत नाही, बोलू वाटत नाही. माणसाने प्रेमाने सांगावं, होचील आहे तू नीट, वाटेल तुला बरं, किंवा संपल्या तर आणू आपण गोळ्या, जाऊ आपण, असं नाही चावं. वासक्याने अंगावर धावल्यावाने धावत्यात आव. कुत्र्याचं जिनं आणि आपलं जिनं एक झालंय म्हणल्यावर काय ह्या जीवनाला करायचंय भावा बहिणीनं? काय ह्या जीवनात अर्थ तरी आहे का आपल्या? ह्याने बोला आपल्याला जर नुसतं असं झालं तर कशाला आपल्याला कोण बोललं असतं असं वाटतं का नाही भावा बहिणीनं, सांगा बरं. आणि काय सगळी माणसं सारखीच नसतात, असा आजार कोणाला बी असतो, प्रत्येकाला आजार आहे, प्रत्येकाला दुखणं आहे, प्रत्येकाला दुखणं आहे, प्रत्येकाला बाहेना आहे. पण आमच्या घरातला तोडाच वेगळा. अहो, आजारी माणसाला कसं सुख समान द्यायचं असतं, प्रेमाने बोलायचं असतं. ही त्याला परिणामाचं बोलल्यावर, परिणामाचं दुःख केल्यावर, असं वासक्याने धावल्यावर परत अनेक ज्यादा प्रमाण वाढतं का नाही भावा बहिणीनं, तुम्हीच सांगा बरं. बरं आपण काय म्हणतो, नको बाय कोणाला सांगाय, प्रत्येकाला दुखणं आहे म्हणल्यावर की मला म्हणतात की आम्ही तुला सांगतो का, आम्ही असं आता मला सांगून आणि हे करून मी फायदाच काय करू आणि माझा उपयोगच काय आहे सांगून, सांगा की भावा बहिणींनो, की माझ्यापाशी काय आहे म्हणून त्यांना बघू देखू असं झालंय का नाही? माझंच झालंय वनवास, तर मी काय त्यांना बघू देखू, त्यांनीच उलटं मला बघायचं किंवा मला आधार द्यायचा की मला समजावायचं, वाटेल बरं, होशील चांगली, हे असं तसं नाही, उलटं मला परिणामाचं बोलत्यात. मग इतकं भावा बहिणीनं मला वाईट वाटतं ना की मापाच्या बाहेर, की आपण जन्म देऊन हे करून सुद्धा काय आपला उपयोग, आपल्याला येड्यातच काढत्यात, आपल्यात पोटी जन्मून आपल्यालाच येड्यात काढते ती म्हणल्यावर मग काय यांना सांगायचं आहे आपलं सुख दुःख, असं वाटतं का नाही भावा बहिणीनं? आपलं कसं मुड्या कुत्र्यावाने गपची बसायचं, त्यांचंच ऐकून घ्यायचं, त्यांना एका शब्दाचं सुद्धा उत्तर द्यायचं नाही भावा बहिणींनो. जे काय बोलत्याल काय म्हणत्याल तेवढं त्यांचं ऐकून घ्यायचं, आपलं कान पाडून. आणि आपण कसं की बहिरं झालोय की आपल्याला ऐकूच येत नाही, की आपल्याला कानच नाहीत, असं करायचं आणि आपलं गप्प बसायचं. आता हाय की प्रत्येकाला दुखणं आहे की भावा बहिणीनं, मी कुठं नाही म्हणते, प्रत्येका ज्याला शरीर देवाने दिलंय की हे केलंय, जन्म घातलाय, त्याला प्रत्येकाला आजार आहे, दुखणं आहेत, पण भावा बहिणीनं सगळे नीट होते ते. काय जखमा झालेल्या नीट होत्यात माणसं, काय हे झालेलं नीट होत आहे. पण जशी मला जी दोन हजार एकमध्ये जी मला जखम झाली ती भावा बहिणीनं माझी काय जखम भरूनच येईना आणि कुठलाच आल आल्सर व्हायना आणि कुठलंच उपयोग व्हायना. की मी आताच सांगेन व्हिडिओमध्ये माझ्या भावा बहिणींना की मला ह्या डॉक्टरांचा गुण आला किंवा की ह्या औषधाचा गुण आला किंवा त्या औषधाचा गुण आला, असं काहीच नाही भावा बहिणींनो. आलं दिवस सारखंच आहे. तर म्हणजे आता गोळी तर मी किती खाते, मापाच्या बाहेर लय गोळ्या झाल्या त्या, आणि त्या गोळ्याने माझ्या किडण्यासुद्धा बाद व्हायच्या भावा बहिणीनं. म्हणजे चालतंय शरीरात ते बी बंद पडायचं. असं कुठल्या डॉक्टरकडे गेलं की कावळा कावळा इतकाल्याच गोळ्या देत्यात, तेवढ्या बी मी बिया बियाने खाते की नको ह्यातली एक गोळीसुद्धा संपवायला किंवा एक गोळीसुद्धा फालतूक वाया घालवाय नको की आपल्या खावाव्यात पडला तर पडला आराम हे होईल. पण नाही, आता देवांवर भर देवांची पण भरपूर सेवा करते. देवांचं बी मी म्हणते काय चुकलं वाकलं असलं तर देवानं तुम्ही मला सुख द्या, किंवा म्हणेन तरी मी की देवाने सुख दिलं मला, देवा देवाच्या कृपेनं मी चांगली झाली. असं भावा बहिणीनं काय नाही, आता प्रत्येकाची सेवा चालली, प्रत्येक देवाला इनावती, प्रत्येक परमेश्वराला पण मी इनावती, प्रत्येक प्रत्येक ह्याला की मला काय सुद्धा नको, फक्त माझं शरीर चांगलं करा आणि मी नीट व्हावू द्या आणि दना दना कामधंदा करू द्या. असं दुपाय खिदबाय लावू नका मला आणि सारखं दुपाय आणि सारखं नाराज ठेवू नका मला, चांगला हसत ठेवा. ते चांगलं गुलाबाच्या फुलावाने अशी कळी फुलल्यावाने माझ्या चेहऱ्यावर तेजी असू द्या, ही वाहू द्या, असं भावा बहिणीनं सारखं मी देवाला मागणं मागते. मला दुसरं काय सुद्धा नको भावा बहिणीनं, मला काय सुद्धा नको की फक्त माझं शिरा देवाला मी म्हणते चांगलं ठेव आणि देवा मला चांगलं कर, मला बाकी दुसरं काय सुद्धा नाही पाहिजे भावा बहिणीनं. सगळं आपल्याला होत होतं, कमवत होती, दना दना काम करत होती, काना काना काम करत होती. त्यावेळेस मी सगळं भरपूर जेवढं मला काय लागत होतं तेवढं मी सगळं घेतलंय, सगळं म्हणजे असं काय कमी असं काय नाही भावा बहिणीनं मला की मला अशी कुठली वस्तू कोणाच्यात मागाय जायचंय किंवा काय आणायचंय, म्हणजे सगळ्या डबल डबल वस्तू का मी घेऊन ठेवल्या, डबल टिबल आहे त्या वस्तू का भावा बहिणीनं. ते दाखवायचं म्हणलं ना तर मला आता लय वेळ लागल आणि लय लय मी कुठं कुठं फेकून दिल्यात, आपल्याला ठेवायसुद्धा जागा नाही. आणि करमणूक आपली टी व्ही होती बघायला, ही भावा बहिणीनं मी मालिका बघायची किंवा काय आपल्या मनाला वाटेल ती बघायची, देवाधर्माचं बघायची. ती माझी टी व्ही सुद्धा बघायचं बंद झालं आहे की त्यात आपण रमून जाव किंवा त्यात आपला टाईम व्यस्त होईल किंवा हे दुखण्यावर लक्ष लागायचं नाही किंवा आपलं कुठलं दुखतंय खुपतंय असं म्हणायचं नाही, त्याच्यात तरी टाईम व्यस्त होईल. तर तेव्हा का भावा बहिणीनं आपली टी व्हीसुद्धा बंद आहे, दोन वर्षे झालं. तेव्हा का तिथं ठेवून टाकले तिला, तेव्हा का तेव्हा का तिथं ठेवली आहे का झाकून तिला ठेवली आहे. तिला ठेवाय जागा नाही कुठं, कुठं ठेवावी आणि कुठं लावावी. आणि त्या पोराला म्हणलं का नाही, अरे दे की मला लावून तेवढे टी व्ही जोडून दे, तर ते म्हणतो कुठं लावायचे कुठं ठेवायचे, हे सामान काय करायचं, हे सामान कुठं ठेवायचं. आणि भावा बहिणीनं खोल्या तर आपल्या एवढं एवढीशी खोली आहे, त्या खोली तर गच भरले सामानाने. आणि माझा परपंच हे तर सगळा बाहेर म्या पोत्यातने भरून कुठं पण ठेवला आहे. ती कुजल्यात पावसाने का भिजल्यात, भिजते ती. त्या दिवशी जे मी हे बघितलं ताट ही काढाय गेली की देवाची ताटं ही ठेवलेली ती काढाय गेली, बघाय गेली तर भावा बहिणीनं सगळा भुरा लागला आणि अशा पिशव्या तुटून फुटून गेल्या त्या पाण्याने भिजून भिजून साऱ्या उन्हाने तापून तापून असं तुकडं तुकडं झालं. परत मी त्या दुसऱ्या पिशव्यातनी भरून ठेवली, घासून ही चांगली आणि परत ठेवली. लई भुरा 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 लागल्यावाने झालं. म्हणजे मी चांगली घासून ही ठेवली होती, पण अनेक त्या पावसाने भिजून ती ह्याच्यात पाणी उडून पाण्याचं शितुडं उडून भावा बहिणीनं सगळी खराब झाली, त्याला फडफड आल्यागत झालं. तर आता त्या भांड्यांना काय करायचं बरं, कुठं ठेवायचे आता अनेक ती घरात आणून, म्हणून अनेक परत दुसऱ्या पोत्यातनी पिशव्यातनी भरून तशी तिथंच ठेवली मी. तर भावा बहिणींनो तुम्ही काय काय फराळाचं खाल्लं हे केलं कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि आणि कमेंट तुम्ही भावा बहिणींना चांगल्या केल्या हे केल्या किंवा मला आशीर्वाद दिला हे केलं तरी बी पण मला आई सांगत नाही, अहो आई तुला असे भावा बहिणींनी कमेंट केले तसे केले, मला अजिबात सांगत नाही. तर घ्या भावा बहिणींनो आपापली काळजी. धन्यवाद.